नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. बालमित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दोन अंकी संख्यांची बिन उसण्याची वजाबाकी शाब्दिक उदाहरणे. या ठिकाणी प्रथमतः एक उदाहरण मी तुम्हाला समजावून देणार आहे. ते उदाहरण तुम्हाला व्यवस्थित लक्षपूर्वक समजावून घ्यायचं आहे आणि त्या पद्धतीनेच उर्वरित दहा उदाहरणं मी तुमच्या सरावासाठी दिलेली आहेत, ती तुम्हाला लक्षपूर्वक वाचून मी सोडवलेल्या पद्धतीने तुम्हाला सोडवायची आहेत. ओके, चला तर पहिलं उदाहरण पाहूयात. पंचवीस आंब्यापैकी तेरा आंबे वाटले तर किती आंबे उरले? तर पहा बालमित्रांनो, पंचवीस पैकी तेरा आंबे वाटलेले आहेत, उरले किती? उरले, शिल्लक राहिले असे जेव्हा शब्द येतात तेव्हा आपल्याला वजाबाकी करायची असते, तुम्हाला माहीत आहे. तर इथं दोन अंकी संख्यांची वजाबाकी असल्यामुळे आपल्याला एकक आणि दशकचे या पद्धतीने चौकट आखून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने चौकट आखून घ्या, एकक आणि दशक चे स्थान लिहून घ्या. त्यानंतर आपण गणित पाहूयात. पंचवीस आंब्यापैकी म्हणजे एकूण आंबे होते पंचवीस. या पंचवीसमध्ये दोन दशक पाच एकक आहेत, तर दोन दशक हे दशकाच्या घरात लिहा, पाच एकक हे पा एककाच्या घरात लिहा. ओके, आता उरले म्हणजे आपल्याला वजाबाकी करायची आहे म्हणून वजा चिन्ह या ठिकाणी द्या, वजाबाकीचं चिन्ह द्या. त्यानंतर पुढे पंचवीस आंब्यापैकी तेरा आंबे वाटलेले आहेत म्हणजे कमी झालेले आहेत, तर ते तेरा लिहित असताना एक दशक तीन एकक म्हणून एक हे दशकाच्या घरात, तीन हे एककाच्या घरात लिहून घ्या, एक दशक तीन एकक. आता आपल्याला वजाबाकी करायची आहे. वजाबाकी करत असताना एककापासून सुरुवात करायची असते. वजाबाकी असो बेरीज असो आपण एककापासून सुरू करतो. आता एककाची चौकट पहा. एककाच्या चौकटीत अंक आहेत पाच आणि तीन, म्हणजेच पाच वजा तीन, पाच मधून तीन कमी करायचे आहेत. तर बालमित्रांनो पाच बोटे घ्या, त्या बोटातून तीन बोटं कमी करा, उरले किती? दोन. किंवा पाच खडे घ्या, पाच मणी घ्या, त्यातून तीन कमी करा, उरले दोन, म्हणून इथं वजाबाकी लिहायची आहे दोन. आता दशकाचं घर पहा. दशकाच्या घरात संख्या आहेत दोन आणि एक, म्हणजेच दोन वजा एक, म्हणजे दोन मधून एक कमी करायचा आहे. दोन मधून एक कमी करा, बरोबर राहिले किती? एक. ओके, तर उत्तर आलेलं आहे बारा. तर तुम्हाला हे पूर्ण वाक्यात खाली लिहायचं आहे.
बारा आंबे उरले आहेत असं तुम्हाला पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं आहे. ओके, तर बालमित्रांनो, अशाच पद्धतीने एकक दशकाच्या चौकटी आखून तुम्हाला पुढील दहा उदाहरणे स्वतः वाचून स्वतः सोडवायची आहेत. सोडवलेली उदाहरणे तुम गृहपाठ पूर्ण झाल्यावर त्याचा फोटो काढून शाळेच्या ग्रुपवर शेअर करायचा आहे. ओके, चला तर मग ही दहा उदाहरणे सोडवायला तयार राहा.